हे बा, चिठ्ठ्या घ्या तुम्ही आणि तुमच्या हातामध्ये घेऊन ठेवा 10 चिठ्ठ्या. नाही, एक नाही काढायच्या, 10च्या 10 काढा. हे बघ, दुसऱ्या मुली आहे ना, हॅलो, हलका हलका लक्षात घ्या, तिच्या हस्ते दोन काढले तरी चालतात. एकदा हलवत जा हा, आणि नाव वाचू नका. आणि परत ह्या दुसऱ्या मुली आहेत पाठीमागं उभा, त्यांच्याकडून काढा.
कुलस्वामिनी प्रतिष्ठानकडून आज गुढी, लोकशाहीची मतदानाची गुढी उभारण्यात आली आहे आणि आम्ही सर्व महिला या गुढी उभारली त्यात सहभागी झालो. छान फुगड्या, लेझिम पथक होतं, फुगड्या खेळलो. त्यानंतर सर्व महिलांनी फेटे बांधून या गुढीचं स्वागतसुद्धा केलं, रांगोळी. आणि शिवाय हा जो पाडवा आहे, पाडवा म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमधला चैत्राची सुरुवात, आपल्या नवीन वर्षाची सुरुवात. पाडवा पहाट दिवाळीला जरी म्हणत असलो तरी हा पाडवा जो आहे तो आपल्या आयुष्यामध्ये नवचैतन्य घेऊन आलेला आहे. सृष्टीमध्ये सुद्धा सगळीकडे नवीन झाडांना अशी पालवी फुटलेली आहे आणि झाडांचा हा बहर आपल्याला सांगतोय की आपण असंच या झाडांप्रमाणे बहरत राहा आणि पाडव्याची नवी पहाट, पाडव्याची नवी पहाट घेऊन येवो तुमच्या आयुष्यात सुखाची लाट. पाडव्याची नवीन पहाट घेऊन येवो तुमच्या आयुष्यात सुखाची लाट. कुलस्वामिनी प्रतिष्ठान, विलास आणि अलका यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपलं नाव?
मी सुरेखा सावजी, सिडको N7, Aurangabad.
या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, कसा वाटलेला आपला हा कार्यक्रम?
कार्यक्रम तर प्रत्येक वर्षीच कुलस्वामिनी प्रतिष्ठान उत्तम रीतीने करत असतात. वेगवेगळ्या संकल्पना वर्षभर राबवण्यासाठी त्यांची ख्याती आहे. 11 वर्षापासून किंवा त्याच्यापेक्षा जास्ती वर्षापासून हा गुढीपाडव्याचा सण, त्याच्या अगोदर सुंदर अशी महिलांचा सहभाग करून अनेक वेगवेगळे उपक्रम याच्यामध्ये त्यांनी केलेले आहेत. आज या उपक्रमाची वेगळी संकल्पना म्हणजे मतदान जवळ आलेलं आहे, तर त्यावर आधारित ही मतदानाची गुढी त्यांनी उभारलेली आहे. नक्कीच जर पुढचे 5 वर्ष आपल्याला आपल्या पद्धतीने जर शासन काम करायला हवं आहे तर आपण आपला अधिकार कसा राबवायचा आहे, आपलं मतदान कसं करायचं आहे याकडे चौकसपणे लक्ष असावं म्हणून ही मतदान म्हणजे त्याचं तुम्ही बघताय EVM सुद्धा इथे आहे, तर ते आणून केलेली ही गुढी आहे. आणि याच्यातून महिलांचा म्हणजे आता आपण म्हणतो कुठलंही राष्ट्र हे विकसित राष्ट्र केव्हा होईल तर जेव्हा महिलांचा सहभाग त्यामध्ये अगदी 50-50 किंवा त्याही वरती झाला तर उत्तमच आहे. आणि त्यासाठी मग मतदान करण्यासाठी महिलांनी घराबाहेर पडावं आणि महिलांमध्ये जनजागृती व्हावी हा त्यामागचा महत्त्वाचा उद्देश आहे. म्हणजे उन्हाळा आहे, कामं आहेत, अशी कुठलीही कारण न चालता मतदान करण्यासाठी ही जनजागृती व्हावी हाही यामागचा उद्देश होता. आणि भरपूर मोठ्या संख्येने पारंपरिक वेशामध्ये फेटे सजवून अगदी सुंदर पद्धतीने आमच्या या महिला रेडी होत्या. आणि आमच्या इथे खास आमचं उत्पादन जे आहे तेही पुरणपोळीचं आपल्या सगळ्यांना देण्यात आलेलं आहे. आणि महिलांचं कौतुक अर्थात नऊवारी साड्या किंवा जे त्यांनी आज पारंपरिक परिधान घातलं होतं तर त्यामध्ये त्यांना बक्षीसही देऊन त्यांचंही मन राखण्यात आलेलं आहे. 10, 15, 20 अशी सुंदर बक्षिसं सुद्धा इथे दिलेली आहे. त्याच्यामुळे महिला अगदी उत्तम पद्धतीने हसऱ्या चेहऱ्याने इथून गेलेल्या आहे. त्याच्यामुळे कार्यक्रम खूप छान उत्तम रीतीने तर झाला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आकर्षण आजच्या गुढीचं होतं इथे काढलेल्या सुंदर रांगोळ्या, त्याही एकदा नक्की बघा आणि म्हणजे आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्याकडे त्या येतीलच, तर त्यालाही भरपूर सबस्क्राईब करा, लाईक करा.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे अँकर भावना.
आपण या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, कसं वाटलं आपल्याला या कार्यक्रमाबद्दल?
कार्यक्रम खूप छान झाला. विलास कोरडे सर आणि अलका मॅडम दरवर्षी गुढीची वेगवेगळी नवीन आयडिया आहे. आता इलेक्शन जवळ आल्यामुळं त्यांनी यावर्षी लोकशाहीची गुढी, सगळ्यांनी मतदानाला प्रवृत्त व्हावं या दृष्टिकोनातनं रांगोळी किंवा पोस्टर्स सगळ्या वेगवेगळ्या विविध पद्धतीने लोकांना मतदानासाठी प्रवृत्त करण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्या त्या अनुषंगाने गुढी उभारलेली आहे. दरवर्षी दरवेळेस नवीन कन्सेप्ट, नवीन म्हणजे चालू घडामोडीवर आधारित त्यांनी ते चांगल्या प्रकारचे इव्हेंट अरेंज करतात.
काय नाव आपलं?
माया कुलकर्णी.
ओके. काय सांगाल, आज हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, कसं वाटलं आपल्याला कार्यक्रमाबद्दल?
खरं तर कार्यक्रम आपण खूप बघतो, सगळ्याच ठिकाणी काही ना काही उत्सव सण साजरे होतात, पण हा एकमेव उत्सव मला संभाजीनगरमध्ये असा वाटला ज्यातनं सामाजिक संदेश आपण पोहोचवण्याचं काम करतोय. आणि मला असं वाटतं हे यावर्षी सुरू झालेलं नाही आहे, गेले 11 वर्षांपासून सन्माननीय कोरडे सर आणि अलका मॅडम हे काम आतापर्यंत चालू ठेवलेलं आहे. दरवर्षी एक नवीन संदेश घेऊन आपण गुढी उभारतो आणि आपल्याला माहिती आहे गुढी म्हणजे यशाचं प्रतीक आहे. त्यामुळे यशस्वीतेकडे जाण्यासाठी आपल्याला समाजाचं काहीतरी देणं लागण्यासाठी मतदान करणं किती गरजेचं आहे हे सांगणारी आपली लोकशाहीची जी गुढी आहे, मतदान गुढी, आज खास या ठिकाणी कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे निर्माण केली आणि त्याद्वारे अनेक महिलांना आनंद निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं आहे. शिवाय गिफ्ट्स वाटलेले आहेत, त्यामुळे अतिशय कौतुकाचा उपक्रम आहे. महिलांना विनंती करेन की पुढच्या सगळ्या उपक्रमामध्ये तुम्ही सहभागी घ्या. कुलस्वामी प्रतिष्ठानचे मी खूप खूप धन्यवाद मानते.
काय नाव आपलं?
माझं नाव श्रद्धा देवचक्के, मी अँकर आहे.